नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय अंडा बिर्याणी आणि ती सुद्धा कुकरमध्ये. अगदी झटपट अशी ही बिर्याणी तयार होते आणि तितकीच चवीला अप्रतिम अगदी टेस्टी अशी ही बिर्याणी आपली तयार होते. तर कशी केली पटकन पाहूयात. त्यासाठी इथे मी ही अंडी घेतलेली आहेत. आता अंडी आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे. तर यामध्ये पाणी घालते मी आणि अंडी बॉईल करायला ठेवते. तोवर इथे मी राईस घेतलेला आहे. तर हा लांब दाण्याचा बासमती राईस आहे. तो 2 वाट्या राईस मी घेतलेला आहे. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं 3 ते 4 वेळा, म्हणजे डस्ट निघून जाईल. आता तांदळाच्या वर पाणी येईल इतपत पाणी घालून याला अर्धा तास आपण भिजवून घेणार आहोत. तांदूळ साईडला ठेवूयात. तोवर आपण आपलं साहित्य बघूयात. तर इथे 3 कांदे, 2 टोमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता काय करायचंय, तर एक पॅन घ्यायचा आहे. त्यावर एक छोटा चमचा तेल घालायचा आहे आणि एक कांदा असा मी उभा चिरून घेतलेला आहे, तो इथे हातावर असा मोकळा करून घालायचा आहे. तर हा आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. बिर्याणीसाठी जो बरिस्ता लागतो, कांदा फ्राय करून घेतात ती लोकं ॲक्चुअली तळून घेतात कांदा. तर इथे आता आपण तसं काही करणार नाही आहोत. फक्त एक तो फील येण्यासाठी इथे मी हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत हा कांदा इथे फ्राय करून घेतलेला आहे. आता दुसरीकडे आपली अंडी देखील शिजली गेले. तर अंड्यांना ना असे कट करून घ्यायचे, 3 ते 4 कट मारून घ्यायचे आहेत. आता यावरती मी अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. मसाले व्यवस्थित अंड्याला लावून घ्यायचे, म्हणजे अगदी आतपर्यंत हे मसाले अंड्यांच्या मुरले जातात. आता आपलं जे मगाचचं पॅन आहे त्याच पॅनवर अर्धा चमचा आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि ही जी अंडी आहेत मसाला लावलेली ती आपल्याला व्यवस्थित अशी पॅनवर फ्राय करून घ्यायची आहे. शॅलो फ्रायसारखी आपल्याला ही करून घ्यायची आहे. याने ना खूप छान अशी चव येते. सगळे मसाले अगदी आतपर्यंत अंड्याच्या मुरले जातात. अंडी अळणी अशी लागत नाही, चवीला खूप छान लागतात ही अंडी. आता अंडी देखील माझी फ्राय करून झालेली आहेत. आता बिर्याणी करायला सुरुवात करूया. तर इथे मी पसरट मोठा कुकर असतो तो घेतलेला आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे आणि मगाशी जो कांदा आपण ब्राऊन रंगावर फ्राय करून घेतलेला तो इथे मिनिटभरासाठी परत मी तेलावर फ्राय करून घेते. आता खडे मसाले टाकते. 2 तेजपत्ता, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 चक्रीफूल, 1 मोठी वेलची, 2 छोट्या वेलच्या, 2 लवंगा, 7 ते 8 काळी मिरी इथे घेतलेली आहे मी. मिनिटभरासाठी खडे मसाले आपले तेलावर परतवून घ्यायचे. त्याचबरोबर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या मध्ये चीर मारून घालायच्या आहेत आणि जे कांदे आहेत 2 ते बारीक चिरून इथे मी घेतलेले आहेत. आता कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे. त्याचबरोबर आपले सगळे मसाले देखील व्यवस्थित असे परतले जातील तेलावर.
तर इथे हलकासा गुलाबी रंग आलेला आहे कांद्याला. आता इथे 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. मिनिटभरासाठी परतवून घ्यायची आणि लगेचच यावर टोमॅटो चिरून घालते आता मी. तर इथे बारीक चिरून घेतलेला आहे टोमॅटो मी, तो आता घालून घेते. याऐवजी तुम्ही टोमॅटोची प्युरी देखील इथे घातली तरीही काहीच हरकत नाही. तर इथे आता अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, एकदा परतून घेते आणि टोमॅटो शिजण्यासाठी इथे फक्त 2 मिनिटांसाठी मी झाकण ठेवणार आहे. कुकरचंच झाकण ठेवते, पण मी लॉक करणार नाहीये, वरचेवर ठेवायचं आहे. तर 2 मिनिटांनी इथे टोमॅटो आपला व्यवस्थित शिजला गेला. आता मसाले अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा जिरेपूड, त्याचबरोबर 2 मोठे चमचे लाल तिखट घातलेलं आहे आणि 2 मोठे चमचे इथे मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा लाल काश्मीरी पावडर घातलेली आहे, त्याने रंग सुरेख येतो. मसाले जळू नये म्हणून 2 चमचे पाणी घातले आणि छान मसाले परतवून घेऊयात. आता मसाले देखील शिजून येण्यासाठी छान एकजीव सगळे मसाले होण्यासाठी इथे 2 मिनिटांसाठी परत मी झाकण ठेवते आणि तिखटाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तर हे बघा छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. पुन्हा 2 मिनिटांसाठी मी मसाले इथे परतवून घेते. तुम्ही अगदी झणझणीत खाणारे असाल ना तर अगदी थोडासा इथे मसाला अजून ॲड केला तरीही चालेल. आता यामध्ये जातील दही. तर दह्याचे इथे 4 चमचे, जो पोहे खाण्याचा आपला चमचा असतो त्याने 4 चमचे इथे मी दही घातलेलं आहे. आता ही जी आपली बिर्याणीला परफेक्ट ग्रेव्ही लागते ना तशी ही ग्रेव्ही आपली इथे तयार झालेली आहे आणि मसाल्यांचा काय सुगंध दरवळतोय म्हणून सांगू, खूपच भारी अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आता यावरती जो आपण भिजवलेला तांदूळ आहे तो घालून घ्यायचा आहे. तर इथे आता मी काही लेयर्स वगैरे काही देणार नाहीये, कारण आपल्याला झटपट आपण कुकरमध्ये ही अंडा बिर्याणी करतोय, त्यामुळे मी लेयर्स देणार नाहीये, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता हे तांदूळ आणि मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि इथे छान असे हे सगळे मसाले मी तांदळाला कोट करून घेतलेले आहेत, छान एकजीव करून घेतलेले आहेत इथे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ जाईल, म्हणजे मी इथे 2 चमचे मीठ घातलेलं आहे. ते देखील आता इथे मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. तर मी पाण्याचं नेहमी प्रमाण सांगते की जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. पण इथे आता मी 2 वाट्या तांदूळ आहेत तर 4 वाट्या न घालता मी 3.5 वाट्या इथे पाणी घालणार आहे, कारण त्याने ना आपला राईस अधिक छान फळफळीत, म्हणजे बिर्याणी जशी फुललेली असते, फळफळीत असते, त्या पद्धतीने आपली ही बिर्याणी इथे तयार होईल. तर 3.5 वाट्या इथे मी पाणी घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित अशी सगळी बिर्याणी. आणि आता यावर बारीक चिरलेला पुदिना आणि कोथिंबीर भरपूर प्रमाणात घालायची, याने खूप छान स्वाद येतो आपल्या बिर्याणीला. तर इथे मी भरपूर प्रमाणात कोथिंबीर आणि पुदिना घालून घेतलेला आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेते. या स्टेजला आपण आपलं मिठाचं प्रमाण चेक करू शकतो. इथे आपण चेक करून जर का आपल्याला अळणी वाटलं तर थोडंसं मीठ इथे ॲड करू शकतो. पण आता इथे माझे सगळे घटक व्यवस्थित इथे पडले गेलेले आहेत, त्यामुळे इथे छान मी मिक्स करून घेतलेलं आहे.
आता इथे आपल्याला सगळ्यात शेवटी 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप घातल्यावर आपल्याला मिक्स करून घ्यायचं नाही, तसंच ठेवायचं आणि वरनं जी अंडी आपली आहे ती इथे लावून घ्यायची. तर इथे सगळी अंडी मी लावून घेतलेली आहे. चमच्याने थोडीशी अंडी प्रेस करायची म्हणजे ती आतमध्ये दबली जातील. आणि आता याला झाकण बंद करून 5 मिनिटं अगदी लो फ्लेमवर तसाच दम द्यायचा आणि 5 मिनिटांनंतर गॅस फुल करून फक्त 2 शिट्ट्या काढायच्या आहेत. फक्त 2 शिट्ट्या. 2 शिट्ट्यांमध्ये आपली बिर्याणी मस्त अशी तयार होते. तर हे बघा, मी कुकर आता थंड झालेला आहे. तुम्हाला उघडून दाखवते कुकर. खूपच भारी चवीला ही बिर्याणी होते. तर हे बघा, सुंदर अशी बिर्याणी इथे तयार झालेली आहे. थोडासा कुकर आपला छोटा पडलाय, त्यामुळे अगदी ओव्हरफ्लो झालेला आहे. दाणा किती मोकळा झालेला आहे बघा भाताचा. अगदी एक एक शीत असं वेगळं आणि मस्त फुललं गेलंय. फळफळीत असा राईस इथे आपला तयार झालाय. असाही आता श्रावण तयार येतो आहे, जवळच आलेला आहे. त्यामुळे जे कोणी मटण चिकन खाणारे नसतील त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर मी सर्व्ह करून दाखवते एका ताटामध्ये आणि काय भारी दिसते बघा, ऑथेंटिक अशी आपली ही बिर्याणी इथे तयार झालेली आहे. एकदा नक्की करून पहा. मस्त कांदा, लिंबू आणि इथे मी ना बीटचा रायता केलेला आहे. बीट आणि दह्याचा खूपच भारी लागतो तो रायता या बिर्याणीसोबत. तर एकदा नक्की करून पहा. माझी खात्री आहे तुम्हाला ही डिश नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.